तर नमस्कार मंडळी, मी स्नेहा पाटील आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते की निवांत मजेत आणि कुशल असाल. आमचं एकत्र कुटुंब आहे, आठ ते नऊ माणसं आहेत आमच्या घरामध्ये. तर त्या माणसांचा स्वयंपाक आम्ही फटाफट कसा एका तासामध्ये करतो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आठ ते नऊ माणसं याकरता म्हटले कारण राजवीर खूप लहान आहे, दोन वर्षाचा आहे, म्हणून आठ ते नऊ असं म्हटलं मी. तर फटाफट मी आता स्वयंपाक करून दाखवते तुम्हाला. तर आज मी मेनूमध्ये घेतलेला आहे ओटाणे, ओले ओटाणे आहेत. काहीही निवडायचं वगैरे काही असेल तर ते आम्ही दुपारीच सगळं काही करून ठेवतो. मग ओटाण्याची आमटी बनवायची आहे. त्यानंतर तांदळाची भाजी जी आम्ही दुपारी निवडून ठेवलेली आहे. फक्त आता माझं जर काम राहिलं असेल तर ते कांदा टोमॅटो चिरणं किंवा लसूण सोलणं हेच काम राहिलेलं आहे. बाकी कणिक मळायचे आहे, भात लावायचा आहे. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे सकाळ असो किंवा संध्याकाळ असो, चपाती भाकरी आमची वरती चुलीवरतीच असते. सो मला आता पटपट कणिक मळून हे भात वगैरे आमटीला फोडणी देऊन वरती जायचं आहे. आणि त्यानंतर आम्ही चपाती भाकरी झाली की त्याच तव्यात भाजीलाही फोडणी देतो, जेणेकरून भांडीही जास्त धुवायला निघत नाही. कारण एकत्र कुटुंब म्हटलं तर एक तर स्वयंपाक जास्त असतोच, त्यामुळे भांडीही जास्त पडतात. पण कुठेतरी शक्कल लढवून थोडीशी भांडीही कमी पडतील, लोडही कमी होईल, अशीही टेक्निक यूज करावी लागते. सो आता मी न बडबड करता फटाफट स्वयंपाक करून दाखवते. आता तुम्ही पाठीमागे घड्याळही दिसतंय बघा, सहा सहाला दहा कमी आहेत. आत्ता मी सहाला दहा कमी आहेत. तर बघा मी किती वेळेत स्वयंपाक बनवून दाखवते. तर मी आता तांदूळ निवडायला घेतलेले आहेत आणि तांदूळ निवडून मी भात लावते पटकन. आणि या इकडे आमचं गोबर गॅस आहे, तुम्ही पाहू शकताय इथे. दूध वगैरे इथंच गरम केलं जातं आणि पाणी वगैरे आमटीला आधी इकडं ठेवतो आम्ही या गोबर गॅसवरती. आणि ते स्लो थोडासा ह्यावेळी स्लो झाला आहे तो गॅस, तर पण हळूहळू का होईना सगळं काम ह्याच्यावरती होतं हँडल. मग फोडणी वगैरे दिली की आम्ही शिजवण्यासाठी त्याच्यावर ठेवतो, रिलॅक्समध्ये ते भाजी असेल वगैरे तर ते शिजते. तांदूळ वगैरे सगळं आम्ही निवडूनच ठेवलेलं असतं, फक्त एकदा नजरेखालून घालतो. पाण्याचं असं एक मोठा काय म्हणतो आपण तवली भरून घेतली की सतत पाण्याकडे जावं लागत नाही, त्यामुळे एकदाच हे मोठं भरून घेते मी.
तर आता माझं भाताचं कुकरही लावून झालेलं आहे. आता थोडंसं ओल्या वाटाणामध्ये आणि भाजीमध्ये पाणी ओतून ठेवते. भाजी किमान दोन वेळा तरी धुवून घ्यावी लागते, कारण शेतातलीच भाजी असते आणि रेती खूप राहण्याची शक्यता असते आणि धुवून आम्ही मग ती नितळत ठेवतो. तर आता मी पटपट कांदा टोमॅटो चिरायला घेतलेला आहे. वाटाण्याला फोडणी द्यायची आहे. आत्या असल्या की थोडी मदत होते, लसूण वगैरे सोलून देतात, पण आता त्या राजवीला शेतामध्ये घेऊन गेलेल्या आहेत आणि त्या येईपर्यंत मला स्वयंपाक उरकावा लागतो. आज आहोंचीही मदत झाली, कारण राजवीरला आणि आत्तींना घेऊन ते शेतामध्ये कणीस आणायला गेलेले आहेत. सो मी गोबर गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं आहे आमटीसाठी, कारण गरम पाण्यामुळे एकतर उकळीही लवकर येते आमटीला आणि एक कटही छान प्रकारचा येतो. मैत्रिणींनो, जर किचनमधील काही गोष्टी आपण वेळीच केल्या ना तर आपल्या वेळेची बचत खूप होते. जसं की धनेपूड, जिरेपूड, खोबऱ्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट, गरम मसाला असं काही वेळीच जर बनवून ठेवलं ना तर आपला स्वयंपाक पटकन होतो आणि वेळेचीही आपल्या बचत होते. तर मंडळी पाहताय ना घड्याळाकडे सहा वाजलेले आहेत आणि माझा कुकरही लावून झालेला आहे, म्हणजे भात शिजलेलाच आहे ऑलमोस्ट. आमटीलाही फोडणी झालेली आहे. म्हणजे दहा मिनिटात माझ्या एवढ्या क्रिया तरी झालेल्या आहेत. मैत्रिणींनो, आपल्या महिला वर्गाचा एक खूप मोठा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, तर आपला किचनमध्येच फारसा वेळ जातो. यामुळे आपल्या आवडीचे छंद किंवा स्वतःच्या स्किन केअरकडे लक्ष देणे, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देणे किंवा कमवण्याच्या सोर्सेसकडे पाहणे यासाठी आपल्याला वेळच मिळत नाही. आपला संपूर्ण वेळ काय होतो हा किचनमध्ये जातो. त्यामुळे मी नेक्स्ट एखाद्या ब्लॉगमध्ये असा एक व्हिडिओ घेऊन येईन की तुमच्या वेळेची बचत होईल आणि तुम्ही स्वतःसाठी वेळ देऊ शकाल. तर पाहू शकताय वाटाणे आणि मसाला सर्व भाजून झालेला आहे, छानपैकी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर मी थोडंसं पाणी ओतताना आधी ताट झाकते, कारण किचन यामुळे फारसं खराब होत नाही, चिकट होत नाही. सो आता आमटी आपली बनवून झालेली आहे. आता चवीनुसार मीठ आणि उकळी आल्यानंतर मी त्यामध्ये कोथिंबीर टाकते. स्वयंपाक बनवत असताना घेतलेली प्रत्येक गोष्ट जर वेळच्या वेळी जागेवर ठेवली तर जास्त पसारा होत नाही. गोबर गॅसमुळे आमच्या ह्या घरगुती गॅसचे म्हणजे जास्त दिवस जातो आम्हाला, इतकं माणसं असूनसुद्धा. आणि आताही पहा दूध उकळून झालेलं आहे आणि मी आमटी उकळवण्यासाठी ठेवते आहे. गोबर गॅस आम्हाला खूप फायदेशीर पडतो. आणखीन एखाद्या ब्लॉगमध्ये या गोबर गॅसविषयीही माहिती देईन की तो आम्ही गोबर गॅस कसा बनवला आहे, काय काय लागतं त्यासाठी, ही सर्व मी माहिती त्यामध्ये देईन. तर आता मी पीठ मळायला घेते. तसं पाहायला गेलं तर आमच्यात बारा ते तेरा चपाती बनवाव्या लागतात आणि सहसा करून आत्तींना भाकरी लागते.
तर चपाती चुलीवरती बनवावी लागते आणि चूल तर आमची वरती जिन्यावरती आहे, त्यामुळे एकाच वेळेला बऱ्याच गोष्टी नेण्याचा प्रयत्न चाललेला असतो. नाहीतर मग काही एखादं राहिलं की मग जिन्यावरून परत खाली यावं लागतं. नाहीतर घरात जर लहान मुलं कोण असतील तर आणून देतात. सो आता सगळं मी साहित्य घेतलेलं आहे. नम्रता तुम्हाला हळूच हाय करते आहे पहा. सो एवढी भांडी पडलेली आहेत, मी आता पटपट चपाती बनवून येते. आणि लसूणही सोलायला घेतलेला आहे. चूल पेटेपर्यंत माझा लसूणही सोलून होईल. आणि पाहू शकता तुम्ही सव्वा सहा झालेले आहेत, म्हणजे किती मिनटं झाली? अगदी बरोबर. तर पंचवीस मिनटामध्ये माझी कणिक मळून झालेली आहे, आमटीला फोडणीही देऊन झालेली आहे आणि भात तर झालेलाच आहे. तर आता चूल पेटवते मी, तोपर्यंत बाजूचा नजाराही पाहून घ्या. खूप छान आहे आणि खूप छान वाटतं असं मोकळ्या हवेत हवेशीर जागेला असं स्वयंपाक बनवायला. तर प्लॅस्टिकचे कागद असं आम्ही ठेवतो, प्लॅस्टिकच्या कागदाने चूल लगेच पेटते. मी म्हणजे मला पहिल्यांदाच कळालं इकडं आल्यानंतर की रॉकेलशिवाय ही अशी चूल पेटू शकते. खरं तर आपण सर्वांनी प्लॅस्टिकचा वापर हा कमीच केला पाहिजे, पण हळूहळू प्लॅस्टिक हे खरं तर आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भागच होत चाललेला आहे. तर चूल तर पेटलेली आहे आणि वारं असलं की कधी तर च चपाती करणं खूप कठीण जातं, थोडंसं वारं तर आहेच. सुरुवाती सुरुवातीला तर मला चूल अजिबात पेटत नव्हती, तेव्हा सासूबाई किंवा जाऊबाई मला मदत करायच्या. आणि आता ते कधी कधी पेटली, आता बघा ना कशी छान पेटलेली आहे की मला चपाती इतक्या फास्ट कराव्या लागणार आहेत ना. तसं पाहता राजवीर यायचं टायमिंग झालेलं आहे. राजवीर आला की पहिला जिना चढून वरती येतो, कारण त्याला माहीत असतं की मम्मा यावेळेस वरती चपात्या बनवत असते. आणि मग तो त्याचा एकतर हात तो न धुता येतो आणि मग कणकीत खेळायला बघतो, त्यामुळे त्याला कंट्रोल करणं खूप कठीण जातं. त्यामुळं मग माझी शक्यतो घाई असते की तो यायच्या आधीच सगळ्या काही चपात्या वगैरे स्वयंपाक उरकण्याची. तर तेलाचा डबा असा इथं मी फिक्सच केला आहे, तो चुलीजवळच असतो, कारण मग इतर सामान आणण्यासाठी जास्त जिना खालीवर करावा लागत नाही. त्यानंतर चपातीला लावण्यासाठी असा हा प्लॅस्टिकचा डबा फिक्स केलेला आहे, जेणेकरून परातीत पीठ घेतल्यानंतर खूप वेस्ट जातं. तर पाहू शकताय माझे दोन तीनच चपाती राहिलेले आहेत आणि राजवीर तर आलेला आहे जिना चढून. कसा बघतोय आणि कसा हसतोय बघा तो. त्याच्यासाठी मी थोडीशी कणिक खेळायला आधीच बाजूला काढून ठेवली आहे.
काय करतोय? थोडं घे, थोडंच घ्यायचं. राज, आईला लाईट लावायला सांग. हाय की तू? होय.
आरती लावा थोडी.
हम्म.
ते शेतातून कणीस घेऊन आलेले आहेत आणि तेच आता चुलीवर शिजवायचं आहे.
ओके, आणले तर रानात पिल्या भाजायची तर रानात कणस आता इना झालाय तिथं कणस खात बसलाय.
होय ना?
इना झालाय.
नको बाबू हलवू प्लीज. पप्पा आले? राज, पप्पा आले का? नको ग, त्यात नको करू, खराब होईल. नको बाबू, मी सांडल.
पप्पा कुठे गेले माझ्या बाळाला सोडून? कॅमेरा नको हलवू, मोबाईल पडेल. राज,
तर पाहताय का माझी तारेवरची कसरत? तर मला स्वयंपाकही नीट करता येत नाही आणि शूटही घेता येत नाही आहे आणि वेळ तर माझा चाललेला आहे.
मी बोलत नाही तुझ्याबरोबर. मामी बघते की तुला, मामी बघणार व्हिडिओ राजवीर काय करतोय, कशा बचलाय, मामी बघणार. राजवीर, तू मामीला लव यू कसा म्हणतो दाखव म्हणून मोठ्यांना. I love you.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
सो राजवीरला खेळवत खेळवत माझे चपाती आता बनवून झालेले आहेत आणि आता मला कणीस शिजत ठेवायचं आहे आणि भाजीला फोडणी मी खाली गॅसवरतीच देणार आहे. सो राजवीरकडे बघत बघत थोडंसं त्याला खेळवत खेळवत माझी चपात्याही बनवून झालेले आहेत. आता मी ठेवते चुलीवरती कणीस शिजवण्यासाठी. सो मंडळी, पावणे सात झालेले आहेत आणि फक्त माझी भाजीला फोडणी द्यायचं काम राहिलेलं आहे. वरती कणीस चुलीवरती शिजत ठेवल्यामुळे मी आता गॅसवरतीच भाजीला फोडणी देते आहे आणि राजही खूप वैतागलेला आहे. I think त्याला भूक लागलेली आहे. तर आता मी पटपट भाजीला फोडणी देते. लसूण तर मी वरतीच सोललेला होता. भाजी आणि चपाती राजवीर फार आवडीने खातो. नेहमी सकाळी आणि संध्याकाळी अशी दुधावरची साई काढली जाते आणि फ्रीजमध्ये ठेवली जाते आणि एक आठवड्यानंतर त्याच्यापासून लोणी काढून तूप काढलं जातं. हीही कोणाला प्रोसेस पाहायची असल्यास कमेंट करून सांगा, मी नक्की दाखवेन. तर ही तांदळाची भाजी आहे, ह्याला पण सिंपल वेनेच फोडणी दिली जाते. फक्त लसूण जिरं चेचून तेलामध्ये टाकलं जातं आणि त्यानंतर मग भाजी आणि शेंगदाण्याचं कूट ॲड केलं जातं. तर पाहू शकताय भाजी इकडे शिजलेली आहे आणि टायमिंग सात वाजलेले आहेत आणि थोडंसं राजवीरमुळे इकडे तिकडे वेळ गेला, नाहीतर माझा कंप्लीट एक तासामध्ये स्वयंपाक झालेला आहे. आणि आता आम्ही खातोय गरमागरम कणीस. तर मंडळी तुम्हीही कणसाचा आस्वाद घ्यायला या.
कोण खाणार कणीस? मी खाणार, मी पण खाणार, मला दे ना.
I hope आजच्या ब्लॉगमधून तुम्हाला काहीशी मदत होईल. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तर भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.